Ambernath शहरातील रस्त्यावरील काँक्रिटीकरण प्रकल्पातील त्रुटी, स्ट्रीट लाईट्सचा अभाव आणि सुरक्षाविषयक गंभीर समस्यांवर भाजपकडून वारंवार निवेदन देऊन तसेच आंदोलन करून लक्ष वेधण्यात आले होते. तरीही दखल न घेतल्याने भाजपने पंचवीस सप्टेंबर रोजी नगरपालिकेला टाळं ठोकण्याचा इशारा दिला होता. परंतु या पार्श्वभूमीवर बुधवारी नगरपालिकेचे मुख्याधिकारी, भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत अखेर नगरपरिषद प्रशासनाने कारवाई करण्याचे आश्वासन दिले असून पुढील तीन आठवड्यात आवश्यक कामे पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. यामध्ये काँक्रिटीकरण प्रकल्पातील त्रुटी तातडीने दुरुस्त करण्यात येतील. स्ट्रीट लाईट्स, डिवायडर, फुटपाथ आणि गटार याची देखभाल व दुरुस्ती केली जाणार आहे. स्ट्रीट लाईट्सच्या देखभाल व दुरुस्तीसाठी नव्या निविदा प्रक्रिया सुरू करण्याची तयारी केली जाते. अपघात व सुरक्षाविषयक अडचणी दूर करण्यासाठी आवश्यक ती सर्व उपाययोजना राबवली जाणार आहे. यामुळे अंधारात बुडालेल्या परिसरामध्ये पुन्हा प्रकाशमान वातावरण निर्माण होणार असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न सोडवला जाईल अशी अपेक्षा आहे. चोरी, लुटमार तसेच महिलांवरील छेडछाड रोखण्यास या निर्णयामुळे मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
अ, नमस्कार, मी अभिजित करंजुले. आपल्या सर्वांना अ, सूचित करण्याकरता मी आज हा अ, हा व्हिडिओ या ठिकाणी रिलीज करत आहे. आपल्या सर्वांनाच ठाऊक होते होते या अंबरनाथ शहरामध्ये भ्रष्टाचाराने खूप मोठं थैमान त्या ठिकाणी घातलंय. आज संपूर्ण अंबरनाथ शहर हे अंधारात त्या ठिकाणी आहे. आज अंबरनाथमध्ये अ, प्रत्येक रस्त्याला त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे त्या ठिकाणी आहेत आणि या सर्व गोष्टींच्या विरुद्ध एक आक्रोश म्हणून पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच्या दिवशी आपण अंबरनाथ नगरपालिकेला टाळेबंदीचं एक आक्रोश आंदोलन त्या ठिकाणी करणार होतो. काल रात्री अ, सा-, सायंकाळी आठ साडेनऊच्या दर आठ नऊच्या दरम्यान अ, सन्माननीय अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी विनंती केली, यांच्याशी एक बैठक त्या ठिकाणी पार पडली. त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित दिलं आणि पत्र देखील त्या ठिकाणी आम्हाला दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी आम्हाला विनंती केली आहे की आपण जे आंदोलन त्या ठिकाणी करणार होतो की त्या तीन हप्त्यासाठी आम्हाला मुदत द्यावी. तीन हप्त्याच्या कालावधीमध्ये जेही आपण त्या ठिकाणी त्यांना प्रश्न त्या ठिकाणी मांडले की आपली समस्या त्या ठिकाणी मांडली, त्या प्रश्नांचं किंवा समस्यांचं निवारण ते येत्या तीन आठवड्यांमध्ये आपल्याला आपल्याकरता करणार आहेत. खरं तर मला असं वाटत नाही की पुन्हा आपल्याला असं कोणता आंदोलनाची भूमिका किंवा त्या ठिकाणी कोणतं आंदोलन करायची गरज पडेल. आ, ही एक अपेक्षा त्या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांकडनं आपण करतो की त्यांनी जो आपला शब्द दिले आणि लेखी सुद्धा या ठिकाणी त्यांनी आपल्याला अ, पत्र दिलंय की तीन आठवड्याचा आम्हाला काळ त्या ठिकाणी पाहिजे, तर नक्की नक्की आमची सहकार्य करण्याची भूमिका त्या ठिकाणी आहे. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आपल्या सर्वांनाच ठाऊक असेल की नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वॉर्ड रचनेच्या काळा कामामध्ये अनेक अधिकारी किंवा अनेक ते स्वतः त्यामध्ये व्यस्त असल्या कारणाने अ, आपल्या समस्यांना त्या ठिकाणी वेळ देऊ शकले नाही, परंतु त्यांनी त्याकरता दिलगिरी देखील व्यक्त केली आहे. तसेच तीन हप्त्याचा काळ त्यांनी आपल्याकडनं मागून घेतला आहे. मी आपल्या सर्व नागरिकांना, माझ्या सर्वच सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की असाच आपला प्रतिसाद त्या ठिकाणी ठेवा, असा सहकार्य आपल्या त्या ठिकाणी ठेवा. आणि एक छोटी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो की पुन्हा आपल्याला कायदा हातात घेण्याचा विषय किंवा आंदोलनाचा विषय न यावं. नगरपा हे ईश्वर त्या ठिकाणी नगरपालिकेला सुदबुद्धी द्यावं आणि लोकांना या समस्यातनं तिकडं मार्ग काढण्याचा प्रयत्न या नगरपालिकेने निश्चित करावं. मी पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्याला सूचित करतो की आज जे आपण आंदोलन करणार होतो ते तीन आठवड्याकरता आपण ते स्थगित करतोय. परंतु जर का आपल्याला त्या ठिकाणी परत जर का असं जाणवलं की आपल्याला कुठंतरी फसवणूक होते, आपल्याला न्याय मिळत नाही, तर पुन्हा एकदा कायदा आपल्याला हाताशी घ्यावाच लागेल, आपल्या न्यायासाठी आपल्याला लढाई करावीच लागेल. जय हिंद, जय maharashtra.
भाजपने आंदोलनाला तात्पुरती तीन आठवड्याची स्थगिती दिली असून नगरपालिकेने पुन्हा केराची टोपली दाखवली तर मोठ्या आंदोलनाचा इशाराही दिला आहे. त्यामुळे पुढील तीन आठवड्यात नगरपालिका खरोखरच आश्वासनाची पूर्तता करते की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.